शेतकरी बंधूंनो, आज आलो आहोत आपण महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा बाजार लोणी बाजार. हा बाजार शेतकरी बंधूंनो श्रीरामपूर संगमनेर रोडवर असणारा लोणी गावामध्ये भरतो. तर चला बाजारामध्ये जाऊया. अशी सुरुवात होते बाजाराची. बघू शकतात, हजारो गाय येतात लोणी बाजारामध्ये. अगदी शेतकऱ्याला परवडेबल बाजार आहे लोणीचा बाजार. बुधवारी बाजार भरतो हा. मंगळवारीच गाय येण्यास सुरुवात होते. इकडे शेतकरी वर्ग आहेत, बघू शकता. बघू शकता, शेतकऱ्यांच्याच गाय आहेत ह्या. मस्त क्वालिटीच्या गाय. एक से बडकर एक गाय भेटतात तुम्हाला बुधवारी लोणी बाजारामध्ये. दादा, काय सांगू शकता, कस काय बाजार आहे आजचा?
बाजार एक नंबर स्वस्त आहे आज.
गाई घेण्याजोगत आहेत ना? शेतकऱ्यांचा फायदाच फायदा आहे. शेतकरी बंधूंनो, लोणी बाजारामध्ये अवश्य भेट द्या तुम्ही. एकदम खात्रीशीर गाय भेटतात आपल्या लोणी बाजारामध्ये. एकदा ह्या बाजारामध्ये अवश्य भेट द्या. हजारो गाय येतात ह्या बाजारामध्ये. आता ही दावण बघू शकता. चांगल्या गायींच्या खरेदीसाठी स्क्रीनवर नंबर दिला जाईल, आठवणीने फोन करून या. तुम्हाला शेतकरी माणसाचा नंबर देतो. या बाजारामध्ये प्रसिद्ध असलेले शुभम भाऊ तुपे, तुम्ही यांना नक्की संपर्क करून या बाजारामध्ये अवश्य भेट द्या आणि चांगल्या चांगल्या गाई खरेदी करा, दूध देणाऱ्या.
यांचं फोटो घ्या बरं, यांचं.
त्यांना फोन करून जर आले ना तुम्ही, तुम्हाला खात्रीशीर गाय भेटतील. शेतकरी बंधूंनो, शुभम भाऊ तुपे यांना जर फोन करून आले ना तुम्ही, तुम्हाला चांगल्या गाया खरेदी करण्यास भेटतील. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला बाजार दाखवला, गाई दाखवल्या आणि एका शेतकरी मित्राचा नंबर दिलेला आहे तुम्हाला. पहिल्यापासून त्यांनी बाजारामध्ये भरपूर काही नाव कमवलेलं आहे. त्यांच्याकडे अगदी खात्रीशीर गाया भेटतात. नावाजलेली व्यक्ती आहे आणि शेतकरी व्यक्ती आहे शुभम भाऊ तुपे. तुम्ही त्यांना आठवणीने फोन करून बाजारामध्ये या. तुमची राहण्याची सोय केली जाईल, जेवणाची, आणि चांगल्या गाया भेटतील त्यांच्याकडे. सलमान भाऊ, बरं आहे का? कस काय बाजार आजचा, कस काय? शेतकऱ्यांना घेण्याजोगता बाजार आहे ना? सलमान, काय सांगू शकतो, बाजार कस काय आजचा? घेण्याजोगता आहेत ना शेतकऱ्यांना? एकदम स्वस्त गाई. सध्या पावसाळा चालू आहे, स्वस्तात मस्त गाई भेटून जातील तुम्हाला, बरोबर ना?
जोड्याची 1,10,000.
अच्छा, ह्या ह्या जोड्याचे चांगल्या गाय असतात.
शेतकरी बंधूंनो, जोडा सांगितला 1 लाख रुपयाला. बरं, फायनल केवढ्याला द्यायचा मग?
फायनल 1,05,000.
1,05,000 रुपये. अरे वा. शेतकरी बंधूंनो, बघू शकताय आपण, शेतकऱ्यांना भेटूया. बाबा, काय खरेदी करायसाठी आले ना? तर आजचा बाजार कस काय वाढतो? बाजार पडलेले आहे ना? बाजार नाही, बरोबर आहे ना?
पेंडीला भाव जादा आहे.
बरोबर आहे ना. शेतकऱ्याचं खरं कारण हेच आहे, गाईला बाजार याच्यामुळं नाही, पेंड घालावं लागते तेव्हाच दूध देते गाय. हो, बरोबर आहे ना.
नाही ना, त्याच्यामुळे सगळे अवघड झाले. एक तर निसर्ग हे झालाय.
हो, आणि दुधाला बाजार कमी आणि खाद्याचा रेट जास्त झालाय.
40ला विकायचे, 30-35ला घेऊन 40ला विकायचे. परवडत नाही.
बरोबर आहे ना. शेतकरी बंधूंनो, बघू शकता, बुधवारी लोणीचा बाजार भरतो आणि चांगल्या गाया भेटतात बुधवारच्या बाजारामध्ये.
हो, दूध किती गेलं?
नमस्कार. काय काय दिलं नाही ना अजून? बर बर. काय काय सांगता, बाजार कस काय आजचा? बरं आहे ना? बरं, काय सांगितलं जोडा?
आज नाजिमचा बाजार चांगला आहे.
हा, अच्छा. किती सांगितले म्हटलं? हिचे काय सांगितले हिचे? 95,000 रुपये. मस्त खात्रीशीर गाय भेटतात लोणी बाजारामध्ये.
दोन जाती आजच पडले.
पहिलं रुई वाटतंय ना? पहिलं. शेतकरी बंधूंनो, लोणी बाजारामध्ये येऊन तुम्हाला जर गाय खरेदी करायच्या असतील ना, मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देतो, तुम्ही फोन करून येऊ शकता. बुधवारी बाजार भरतो हा, तुम्ही मंगळवारी सुद्धा येऊ शकता. तुम्हाला राहण्याची सोय केली जाईल आणि एकदम खात्रीशीर गाया खरेदी करून दिल्या जातील. मस्त खरेदी केलेल्या आहे शेतकऱ्यांनी गाया. 60, 70, 75 रेंज बघून असतं, गायची तब्येत पाहून. पाहुणे, कस काय बाजार आहे आजचा लोणीचा?
बाजार कमीच आहे अजून.
बाजार कमीच आहे, पडलेला बाजार आहे ना?
पडलेला बाजार आहे.
शेतकऱ्यांना खरेदी करण्यासाठी गाया आहेत आजच्या बाजारामध्ये चांगल्या. हिचे काय सांगितली किंमत?
सांगितले 65,000.
65,000 रुपये. दुसऱ्यांदा आहे की?
नाही, पहिलं.
पहिलं रुई. नाही नाही, चांगलं आहे, चांगलं आहे. हा, घरचीच गाय आहे ना?
हा, घरचीच गाय आहे.
बरं, केवढ्याला द्यायची बरं फायनल?
फायनल देऊन टाकू 55,000.
55,000 रुपये. शेतकरी बंधूंनो, घेण्याजोगता बाजार आहे. एकदा आठवणीने लोणी बाजारामध्ये या.
गाय तुम्हाला खात्रीशीर गाय भेटतील लोणी बाजारामध्ये. बाबा, कस काय बाजार आहे आजचा?
आजचा बाजार थोडं मंदीच आहे.
मंदीच आहे ना? आणि शेतकऱ्यांना घेण्याजोगता बाजार आहे.
हो, आज छान आहे.
चांगल्या मालाला पैसे लागते बाबा.
चांगल्या मालाला, बरोबर आहे.
चांगल्या मालाला पैसे लागते.
बरोबर आहे ना. गाय पाहून व्यवहार केला जातो शेतकरी बंधूंनो. लोणी बाजारामध्ये अवश्य एकदा भेट द्या.
अहो, काय पाहून.
गाय पाहून किंमत, बरोबर आहे.
आणि यावर सारा रोग चोखतो होतो.
बरोबर बरोबर.
हा, जागेव जागेव.
दादा, कस काय आजचा बाजार? चांगला आहे ना? घेण्यालायक आहे शेतकऱ्यांना? बरोबर. आता ह्या गायची काय किंमत सांगितली बरं? 50,000 रुपये. खाली वासरू वगैरे आहे काही? बरोबर. दूध किती देईल काय दूध? अच्छा. चांगला बाजार आहे आजचा. ही पहिलं रू आहे काय? काय किंमत होईल बरीची? किती होईल? 50,000 रुपये. शेतकरी बंधूंनो, बघू शकता, चांगल्या चांगल्या गाय भेटतात लोणी बाजारामध्ये. एकदा अवश्य भेट द्या. तर चला शेतकरी बंधूंनो, तुम्हाला बाजार दाखवला आणि गाय खरेदी केल्याच्या नंतर तुम्हाला या बाजारामध्ये पंचायत समितीची पोच पावती भेटेल. गायच्या अंगाची, सडाची, पाडाची सगळी बोली असेल आणि खात्रीशीर तुम्हाला आता व्यक्तीचा नंबर दिलेला आहे. तुम्ही अवश्य त्या व्यक्तींना संपर्क करून या आणि चांगल्या गायी खरेदी करून इथून जा.